मंडळी, आज विदर्भात बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस झाला. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. विदर्भ आणि रायगड आणि पुणे जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. राज्यात पावसाचा जोर ओसरला होता, परंतु कोकण घाटमाथ्यावर पावसाच्या सरी कोसळत आहेत. सोमवारी कोकण घाटमाथ्यासह पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्रात पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पाऊस पडेल. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. राज्यात काही भागात पावसाचा जोर सध्या थोडा ओसरलेला असला तरी कोकण आणि घाटमाथ्यावर मात्र पावसाच्या सरी सुरू आहेत. सोमवारी कोकण घाटमाथा आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुणे शहर आणि आसपासच्या भागात गेल्या 2 दिवसात ढगाळ हवामान आणि अधूनमधून ऊन पाहायला मिळते. पुढील 4 ते 5 दिवस कोकण घाटमाथा आणि काही भागात जोरदार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं रायगड, पुणे आणि विदर्भातील जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केलाय. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे.